कधी कधी आयुष्याच्या या प्रदीर्घ प्रवासात आपण न कळत इतके लोक जोडून घेतो, इतक्या आठवणी आपल्या मनात साठवून ठेवतो, इतक्या नात्यांना आपलं म्हणतो की एक दिवस अचानक शांत बसताना हे सगळं आपल्याला आतून हलवतं. कारण आपण त्या नात्यांमध्ये किती जगलो आणि ती नाती आपल्या आयुष्यात किती काळ टिकली याचा हिशोब मनात आपोआपच सुरू होतो. वय वाढत जातं तसा अनुभव आपल्याला शिकवत जातो की कोणाला मनात स्थान द्यायचं आणि कोणाला फक्त नमस्कार करून पुढे जायचं. तरुणपणी नाती सहज जुळतात, सहज तुटतात, सहज पटतात, सहज खटकतात. पण आयुष्याच्या निम्म्याहून जास्त वाटा चालून झाल्यानंतर जेव्हा आपण लोकांना, त्यांच्या वागण्याला, त्यांच्या बदलांना, त्यांच्या शांततेला पाहतो तेव्हा जाणवतं की जगात सर्वात कठीण गोष्ट म्हणजे कोणाला मनापासून आपलं मानणं आणि त्यांचं आपल्या आयुष्यात कायम राहणं. कारण आपण मनापासून दिलेली मैत्री, आपली सोबत, आपली साथ, आपली निष्ठा, आपला आदर हे सगळं प्रत्येकाला समजत नाही आणि सगळ्यांनाच त्याची किंमत करता येत नाही. ज्यांच्यासोबत आपण वर्षानुवर्ष हसत खेळत जगतो, त्यांच्यासोबत दिवसरात्र गप्पा मारतो, ज्यांना आपल्या घरातली प्रत्येक गोष्ट न लाजता सांगायला देखील आपण तयार असतो, त्या लोकांचं मन किती बदलू शकतो हे पाहणं ही आयुष्याची सगळ्यात वेदनादायक शिकवण असते. आपण त्यांच्या अडचणीत धावलो, आपण त्या लोकांसाठी काहीही करण्यास तयार असलो, त्यांचे दिवस आनंदाने भरलेले असोत किंवा रात्री रडण्यात गेलेले असोत, आपण त्यांच्यासोबत खंबीरपणे उभे राहिलो. ते थकल्यावर आपण त्यांना आधार दिला, त्यांनी आपली गोष्ट सांगितली नाही तरी आपण त्यांना समजून घेतलं, त्यांच्या चुका दाखवल्या नाहीत, उलट त्यांना मार्ग दाखवण्यासाठी आपणच पुढे सरसावलो. ते बोलावतात तर आपण धावून जातो, ते आजारी असतील तर आपण न विचारता हजर राहतो, ते दुखावले तर आपण स्वतः त्यांचं मन बांधतो. आपण वयाने मोठे झाल्यावरही ज्या पद्धतीने जुन्या मित्रांना कवटाळतो ती आपली प्रामाणिकता असते. आपण अजूनही तेच मनापासून देणारे, मनापासून जपणारे, मनापासून सांभाळणारे असतो. पण लोक बदलतात आणि हे बदलणं तेव्हा सर्वात जास्त वेदना देतं जेव्हा आपण त्यांच्या बदलण्याचं कारण नसतो. काळानुसार त्यांच्या आयुष्यात नवीन माणसं येतात, नवीन विचार येतात, नवीन ग्रुप येतात आणि त्या ग्रुपमध्ये ते इतके रंगून जातात की आपण ज्या ठिकाणी त्यांच्या हृदयात होतो ती जागा कोणीतरी दुसराच घेतो. काही लोकांना सवय असते की त्यांना नेहमी आपल्या भोवती लक्ष हवं असतं, त्यांना आपल्याकडून आदर हवा असतो, आपलं बोलणं हवं असतं, आपण त्यांचं ऐकावं असं अपेक्षित असतं, आपण त्यांना फोन करून त्यांची विचारपूस करावी हे अपेक्षित असतं. ते आपल्याला फोन करतील तेव्हा आपण त्यांचं म्हणणं ऐकून घ्यावं अशी त्यांची इच्छा असते. ते बोलतील तेव्हा आपण ऐकावं, ते रडतील तेव्हा आपण त्यांना आधार द्यावा. पण आपण तुटलो तर त्यांनी निघून जावं, आपण रडलो तर त्यांनी शांतपणे पाहत राहावं. आपण बोलू इच्छितो तेव्हा ते व्यस्त असतात, आपण काही अपेक्षितो तेव्हा ते बाजूला सरकतात. आपण त्यांचं मन वाचू पाहतो पण ते आपल्या मनाचं पानही उघडून बघत नाहीत. आणि यात सर्वात मोठी वेदना म्हणजे आपण हे सगळं पाहतो, समजतो, स्वीकारतो आणि तरीही आपला स्वभाव बदलत नाही. आपण अजूनही त्यांच्या मेसेजला पटापट उत्तर देतो, त्यांच्या गोष्टी शांतपणे ऐकतो, त्यांच्या आनंदात आपणही आनंदी होतो आणि त्यांच्या दुःखात आपण पुन्हा एकदा स्वतःला विसरतो. पण एक दिवस मात्र असा येतो जेव्हा मनाच्या कोपऱ्यातून आवाज येतो, पुरे झालं, आता स्वतःलाही जपायला शिक. मनाला सर्वात जास्त दुःख तेव्हा होतं जेव्हा आपल्याला माहीत असतं की आपला मित्र अशा व्यक्तीसोबत राहतोय ज्याच्याबद्दल एकेकाळी तो वाईट साईड बोलायचा, त्याला त्या लोकांचा स्वभाव आवडायचा नाही आणि त्याच्यासोबत आज तो मित्र बनून राहतोय आणि तेही तुम्हाला वगळून. ते अशा लोकांसोबत हसतात जे आपल्याला खटकणारे असतात, अशा लोकांसोबत बसतात ज्यांनी आपल्याला त्रास दिला होता, अशा लोकांसोबत राहतात ज्यांना ते आधी आवडत नव्हते आणि हे सगळं फक्त आपल्याला कमी दाखवण्यासाठी, आपल्याला एकटं पाडण्यासाठी, आपल्याला बाजूला करण्यासाठी. काही लोकांना आपल्याला एकटं पडलेलं पाहण्यात समाधान मिळतं, कारण त्यांना वाटतं की ते मजबूत आहेत, त्यांच्याकडे लोक आहेत, त्यांना तुम्हाला दाखवायचं असतं की त्यांच्याशिवाय तुम्ही काहीच नाही. ते अशा लोकांसोबत हसतात ज्यांना ते कधीच पसंत करत नव्हते, फक्त आपल्याला असुरक्षित वाटावं म्हणून, आपण एकटे पडलो आहोत असं वाटावं, आपल्याकडे कोणी नाही असं वाटावं, यासाठी ते अशा लोकांशी मैत्री करतात. ते आपल्याला न विचारता पार्ट्या करतात, गप्पा मारतात, प्रवास करतात आणि तेही फक्त आपल्याला दाखवण्यासाठी. हे बघताना मनात चीड, राग, दुःख सगळं एकाच वेळी भरतं. पण आपण आता मोठे झालो आहोत. आपल्या आतल्या भावनांना आपण बाहेर काढत नाही, आपण रडत नाही, आपण ओरडत नाही, आपण भांडत नाही, आपण फक्त शांत राहतो. कारण आता आपल्याला माहीत आहे, भांडून, आग्रह करून, रडून कोणाला परत आणता येत नाही. जे माणसं नात्यांमध्ये राहू इच्छितात ती राहतात, जी नाही ती निघून जातात आणि आपल्याला दोष देऊन जातात. कधी कधी आपण स्वतःच्या चुकांबद्दल विचार करतो, आपण मागे वळून पाहतो आणि स्वतःलाच विचारतो, मी कुठे कमी पडलो, मी कुठे चुकलो, मी काय वेगळं करायला हवं होतं. पण इतकं सगळं विचारल्यानंतर खऱ्या अर्थाने कळतं, समस्या आपण नाही, समस्या त्यांचं मन होतं, त्यांची दृष्टी होती, त्यांचा स्वभाव होता. आपल्यात त्रुटी नव्हत्या, फक्त त्यांच्यात प्रामाणिकता नव्हती. खरी नाती वेळेनुसार बदलत नाहीत, खरी नाती परिस्थितीनेही तुटत नाहीत, खरी नाती अंतरावरूनही दूर जात नाहीत. खरी नाती म्हणजे कोणी तुम्हाला समजून घेणं, तुमच्या चुकांसह स्वीकारणं, तुमच्या शांततेला शब्द देतं आणि तुमचं मन जपण्यासाठी तुमच्या बाजूला उभे राहतं. आपल्याला जपणारे, आपल्याला ओळखणारे, आपल्यासाठी प्रामाणिकपणे उभे राहणारे लोक फारच कमी असतात. अशा लोकांची संख्या कमी असते, पण ते माणसं जगातील सगळ्यात मौल्यवान भेट असतात. काही मित्र वर्षानुवर्ष सोबत नसले तरी मनात तितकंच मोठं स्थान देतात. काही लोक भांडले तरी सोडून जात नाही, हेच असतात खरे मित्र. आणि मग एक दिवस शांत बसताना, चहाचा घोट घेताना किंवा गॅलरीत एकटं उभं राहून सूर्यास्त पाहताना अचानक जाणवतं, मी कुणाला गमावलं नाही, मी फक्त चुकीचे लोक दूर केले. आपल्याला जाणवतं की एकटेपणा वाईट नाही, शांतता वाईट नाही, स्वतःसोबत राहणं वाईट नाही. वाईट ते लोक असतात जे आपल्या मनात विष पेरतात, आपल्या आत्मविश्वासावर वार करतात, आपल्याला कमी समजतात आणि त्यांना वाटतं की आपण कायम त्यांच्यावर अवलंबून राहू. पण जीवन दाखवतं की आपण कोणावर अवलंबून नसताना सर्वात जास्त मजबूत बनतो. ही जाणीव आयुष्यात उशिरा येते, पण आल्यावर मन शांत होतं, कारण आपण स्वतःला शोधायला लागतो, आपल्या मनाला जपायला लागतो, स्वतःचं अस्तित्व, स्वतःची किंमत ओळखायला लागतो. आणि मग ज्यांनी आपल्याला सोडलं त्यांनी खरं तर आपला मार्गच साफ करून दिला हे समजतं. ते जाऊन चांगलंच झालं, कारण आपण आता त्या लोकांसाठी जागा केली आहे जे आपल्याला खरंच जपणार आहेत. आणि म्हणूनच जे लोक गेले त्यांना मनापासून आशीर्वाद द्या, कारण त्यांनी तुम्हाला परिपक्व केलं, तुमची नजर उघडली, तुमचं मन मजबूत केलं. आणि जे लोक, जे मित्र तुमच्याजवळ राहिले आहेत त्यांना प्रेम द्या, आदर द्या, कारण हीच माणसं तुमची आहेत. आयुष्याचा अंतिम धडा एका वाक्यात सांगायचा म्हणजे खरी नाती कधीच तुटत नाही आणि जी तुटतात ती नाती कधी खरी नव्हतीच. धन्यवाद.